तर नमस्कार मित्रांनो, या ठिकाणी ठरलं तर मग मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागामध्ये आपल्याला पाहायला भेटते की आता मात्र अश्विन जो आहे तो प्रियाचा म्हणजेच खोट्या तन्वीचा हात मागण्यासाठी जे आहे ते रविराजांकडे जाणार असतो. त्यावेळी मात्र रविराज घरीच असतात. फार हिंमत करून जो आहे तो अश्विन त्यांच्या घरी जातो आणि असं बोलतो की मला मात्र आता तुमच्याशी काहीतरी बोलायचं आहे. त्यावेळी रविराजला वाटलं काहीतरी असेल असंच. रविराज बोलतात की बस ना अश्विन, बोल. त्यावेळी मात्र अश्विन बोलता बोलता विषय काढतो की मला आता तन्वीशी लग्न करायचं आहे. मित्रांनो, ज्यावेळी हे वाक्य आता अश्विन बोलतो त्यानंतर मात्र रविराजच्या पायाखालची जमीन सरकते आणि रविराज बोलतो की माझी मुलगी काय रस्त्यावरती पडलेली नाहीये, कुणीही यावं आणि तिच्याशी लग्न करावं, म्हणजेच मी आता सुभेदारांच्या घरामध्ये तन्वीला देणार नाही असं आता या ठिकाणी ते बोलतात. आणि तुझी हिंमत कशी झाली तन्वीचे हात मागण्याची हे देखील या ठिकाणी ते बोलतात. त्यावेळी मात्र अश्विनला खूप राग येतो आणि अश्विन आता मात्र चिडून घरी निघून जातो. मित्रांनो, अश्विन अतिशय चिडलेला असतो. त्यानंतर मात्र तो फार टेन्शनमध्ये येऊन त्याच्या मम्माला ही गोष्ट सांगतो. त्यावेळी आता मात्र कल्पनाला देखील खूप राग येतो की रविराज भाऊजींनी असं करायला नको होतं. तर मित्रांनो, येणाऱ्या पुढील भागामध्ये सकाळचा सीन लवकरच आपल्याला पाहावयास मिळणार आहे. तर पुढील भागांची अशाच अपडेट करता तुम्ही नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो. धन्यवाद.